नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्यातील विविध नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. याकरता दिग्रस नगरपालिकेचे नगराध्यक्षपद कोण्या प्रवर्गासाठी राखीव जाऊ शकते या संदर्भामध्ये विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधीशी आम्ही चर्चा करून त्यांची मतं जाणून घेतली होती. त्यानुसार अधिकांश मान्यवरांनी अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी येथील नगराध्यक्षपद जाऊ शकते असे मत व्यक्त केले होते. त्यानुसार येथील जे नगराध्यक्षपद आहे अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी राखीव निघालेला आहे, हे इथे विशेष. आमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले ते अधिकांश तंतोतंत खरे ठरलेले आहे. नगरपालिकेच्या निवडणूक संदर्भामध्ये असेच रणधुमाळीचे जे विषय असतील ते वेगळ्या अँगलने वेगळ्या पद्धतीने आपणापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असेल. याकरता आमचं चॅनल अवश्य पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.